आज आपण आपल्या किचनमध्ये खमंग खुसखुशीत असं गुळपोळीचं सारण कसं करायचं आणि पोळी कशी करायची आणि साधारण आठ दहा दिवस ही पोळी अगदी छान टिकते आणि महत्त्वाचं म्हणजे खुसखुशीत होते अशी मी तुम्हाला पोळी दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हे मी एक वाटी तीळ घेतले भाजून, हे अर्धी वाटी बेसन भाजून घातलं आहे. त्यानंतर हे खोबरं एक वाटी घेतलं आहे भाजून, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. शेंगदाणे खरे आम्ही द घालतो भरपूर, पण आज मी कमी घेतलेत. आमच्याकडे म्हणजे आम्ही जरा कमी खातो म्हणून मी कमी घेतलेत. त्यानंतर हे जायफळ आणि वेलचीची पावडर आहे आणि हा गूळ आहे. गूळ आपल्याला आवडेल त्या मानानं घालायचं. कोणाला कमी गोड हवे असतात, कोणाला जास्त गोड हवे असतात. आम्हाला जे जेवढ्याच तेवढा जवळजवळ गूळ लागतो, कारण आमच्याकडे पक्कं गोड लागतं. आणि एक किंचित मीठ. आणि पोळीसाठी ही मी साधी नेहमी आपण जी रेग्युलर कणिक असते तीच कणिक घेतलेली आहे, मैदा वापरणार नाही आहे. आणि त्याच्यात एक चमचा मी हे बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठानं पोळी एकदम खमंग होते, म्हणजे वास छान येतो. किंचित मीठ घालणार आणि नेहमी आपण जशी पोळीला कणिक भिजवतो तशी मी ही कणिक भिजवून घेणार आहे. आधी आपण आता हे सारण तयार करूया. त्याच्यासाठी मी आता हे भाजलेलं आहे सगळं. बेसन घाल हे दाणे कमी घालणार आहे, त्याच्यामुळे मी बेसन घालणार आहे. हे बेसनसुद्धा मी चांगलं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरला भरडून घेऊया. आता आपण याच्यात हा किसलेला गूळ घालणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावणार आहोत. वेलची आणि जायफळ पावडर घातली आहे. एक किंचित चवीसाठी, गोड पदार्थ असला तरी चवीसाठी. आणि आता हे मी परत सगळं मिक्सरला चांगलं लावून घेणार आहे की आपलं सारण तयार. ही बघा आता आपली छान आपली कणिक, मी नेहमी रेग्युलर पोळीला भिजवतो तशीच मी पीठ भिजवलेलं आहे. याच्यात मी मैदा वापरलेला नाही, गव्हाचं पीठच घेतलेलं आहे आणि चिमूटभर त्याच्यात हे घातलंय, बेसन घातलंय. बेसनामुळे वरचं आवरण खुसखुशीत होतं आणि वास पण छान येतो. यंदा मी पोळीत सुद्धा बेसन घातलंय. मी कधी बेसन घालत नाही, नेहमी शेंगदाणेच घालते, पण आज जरा वेगळा प्रकार म्हणून करून दाखवूया तुम्हाला म्हणून घातलंय. आणि बेसनानं खुसखुशीतपणा पण होईल आणि दाणे सगळ्यांनाच पचतात असं नाही ना, दाण्यानं पित्तही होतं, त्याच्यामुळे आपण असं केलं की बरं. आता आपण ह्या पिठाचा असा लाडू करून घ्यायचा. पुरण भरपूर भरायचं पोळी पोळीत व्यवस्थित.
आणि असा गोळा असा सैल करून ठेवायचा, असा घट्ट नाही ठेवायचा. आणि हे सगळीकडून असं मिटून घ्यायचं. हे बघा, जसं आपण मोदकाचं करतो ना तसं. आणि त्यानंतर हे वरचं पीठ आहे, हे पीठ जास्तीत जास्त काढून टाकायचं. हे बघा, मोदक मोदकाचं आपण नाक कसं काढतो तसं हे आपण काढून टाकायचं, म्हणजे आपली पोळी पातळ नितळ आणि चांगली होते. आणि असा हातानं गोळा व्यवस्थित असा इकडे तिकडे करून असा करून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडे जातं. हे बघा, लाटताना तुम्हाला कळेल पुरण गेलंय का नाही गेलंय ते. हा असा हातानं करून घ्यायचा. हे बघा, हे आपण पिठात घोळवून घ्यायचं. तांदळाचं पीठ घ्यायचं, मैदा घ्यायचा किंवा कणिक घ्यायची, काहीही तुम्हाला जे बरं वाटेल ते घ्यायचं. आणि छानपैकी हलक्या हातानं पोळी लाटायची. जितकी वाटते तेवढी काहीही कठीण नसते पोळी. ही पोळी खूप सोपी असते. तसं सारण करणं हेच कठीण आहे. हे बघा, सगळीकडे कसं सारण गेलंय ते बघा. कुठेही तुम्हाला सारणाशिवाय जागा दिसणार नाही, सगळीकडे व्यवस्थित सारण गेलेलं आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी बघा. फार पातळ करायचं नाही, जरा खुसखुशीत राहण्यासाठी थोडी जाडच ठेवायची पोळी. आता आपण तव्यावर टाकूया. तवा आपला बेताचा तापवून घ्यायचा. गुळाच्या पोळीला तवा चांगला घ्यायचा आणि तो बेताचा तापवून घ्यायचा, अति तापवायचा नाही. अति तापवला तर पोळी फाटते, त्याच्यामुळं बेताचा तापवून घ्यायचा. जर आवडत असेल तर वरून तूप तेल लावलं तरी चालतं, आम्ही नाही लावत पण चालतं लावलं तरी. आत्ता थंडी असते म्हणून या सीझनला संक्रांत येते आणि आत्ता आपण गुळाच्या पोळ्या खातो. तीळ हा आपल्या केसांसाठी चांगला आहे, बलवर्धक आहे, सांधेदुखीसाठी चांगला आहे. तिळाचे खूप अगदी फायदे आहेत आपल्या ह्याला, प्रकृतीला. तुम्हाला दाखवते एक असं मोदकासारखं असं तळात जाड ठेवायची मात्र पारी आणि वरून पातळ करायची अशी. आणि मग त्याच्यात आपण पुरण भरायचं. असं घ्यायचं, हलक्या हातानं गोळा करायचा, असा घट्ट गोळा करायचा नाही, मग तो पसरता येत नाही. आता हा गोळा केलाय ना, आता हा आपण असा व्यवस्थित भरून घ्यायचा. हे बघा, असं सगळीकडे पसरून घ्यायचं पुरण.
हे बघा आपली पोळी आता कशी होणार आहे छान ती. रंग वगैरे मी काही घातलेला नाही आहे, रंगाची वगैरे काही जरूर नाही. गुळाची पोळी ही ही आता तुम्हाला अशी भरून दाखवते. हे बघा मोदकासारखी. हे वरचं काढून टाकायचं. नेहमी पीठ काढून ठेवायचं लक्षात टाक ठेवा, कारण पीठ ठेवलं तर ते पोळी आतल्या गोडापेक्षा पोळीचंच पीठ खावं लागतं. घ्यायचं हातानं पुरण व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं सगळीकडे. हे बघा किती सुंदर झाली आहे ती, कुठेही फुटली बिटली काहीही नाही आहे, व्यवस्थित आपला गूळ झालेला आहे. कलरही पोळीला छान आलेला आहे. आता दाखवते तुम्हाला दुसरी करून. कलर बघा किती सुंदर आलाय तो. अशा कडाबिडा व्यवस्थित दाबून दाबून घ्यायचं, शेकवून व्यवस्थित. मस्त तर पोळी खमंग झालेली आहे, खमंग. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. हे बघा एकदम मस्त झाली, कुठेही फाटली नाही, काही नाही, छान झालेली आहे पोळी. चार आहेत ते मी करून घेते. हे बघा किती सुंदर एकदम, बघा सगळीकडे पुरण जातंय का नाही ते. खूप सोपी पोळी. बऱ्याच जणांना गुळपोळी कठीण वाटतं, पण कठीण काही नसतं. सारण करणं जरा कटकटीचं असतं, सगळं भाजून भिजून घ्यायला लागतं म्हणून, पण एकदम सोपी करायला. आणि अजिबात कुठेही गे पुरण गेलं नाही असं नाही. बघा सगळीकडे सारण गेलेलं आहे आपलं. हे बघा हातानेही उचलू शकते, इतकी पोळी छान झाली आहे. सुंदर आणि संपूर्ण पोळीत पुरण सगळीकडून गेलेलं आहे. आणि बेसन टाकल्यामुळे थोडा वासही छान येतोय त्याचा. पिठात एक चिमूट बेसन टाकल्यामुळे त्याचा वासही छान येतोय. कशा सुंदर आपल्या पोळ्या खमंग खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक पोळी मोडून दाखवते किती खुसखुशीत आहे ती. हे बघा छानपैकी खुसखुशीत झालेली आहे. पूर्णपणे पुरण अगदी भरपूर सारण भरलेलं आहे बघा, असं कमी नाही सारण, भरपूर सारण भरलेली अशी आपली पोळी तयार आहे. आता ही पोळी मी ही पोळी मी कशी केली, म्हणजे सारण कसं केलं, साहित्य किती घेतलं, हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता संक्रांत जवळ आलेलीच आहे, या पद्धतीनं तुम्ही पोळ्या करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कुठेही फाटली नाही आहे, गूळ बाहेर आला नाही आहे, काही नाही. अशा सुंदर पोळ्या आपल्या सगळ्या खमंग झालेल्या आहेत. बघा दोन्ही बाजूने अशा खमंग पोळ्या झालेल्या आहेत. अशा तुम्ही नक्की करून बघा आणि करून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली पोळी ती.